चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू झाली आहे. रात्री उशिरापर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. आज बुधवारी सकाळी तर अक्षरशः पावसाने झोडपून काढले. जिल्ह्यातील ग्रामीण भागात संततधार पाऊस बरसल्याने पुराचा सामना करावा लागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यात तीन दिवसापासून पावसाची रिपरिप सुरू असून सर्व नाल्या ओव्हरफ्लो झाल्याने वर्दळीच्या रस्त्यावर पाणी साचल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना या पावसाने दिलासा दिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात दोन दिवस संततधार पाऊस सुरू असतानाच रात्री मुसळधार पाऊस बरसल्याने शेत शिवार जलमय झाले. नाल्यांना पूर आला आहे. ब्रह्मपुरी तालुक्यात रपटे वाहून गेल्याने व पुलावरील पाण्याने बारा गावांचा सायंकाळपर्यंत संपर्क तुटला होता. गोसेखुर्द प्रकल्पाचे सर्व तेहतीस गेट उघडल्याने वैनगंगा नदीला पूर आला. नालेही दुथडी भरून वाहत आहेत. खुल्या खाणीतील कोळसा उत्पादनावर अनिष्ट परिणाम झाला आहे. ब्रह्मपुरी तालुक्यात निसर्गाच्या अवकृपेमुळे अरहेर नवरगाव येथील हजारो एकर शेतीला नदीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. विदर्भात मागील दोन ते तीन दिवसापासून पावसाने जोर धरल्याने नदी नाले ओथंबून वाहत आहे. ब्रह्मपुरी तालुक्यात अरहेर नवरगाव परिसरातील शेती पाण्याखाली गेली असल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना करण्याची वेळ आली असल्याने पिकाची चिंता वाढली आहे. नुकतेच रोवणी झालेले धान, परे व आवत्या धान सध्या पाण्यात बुडून आहेत. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त व हवालदिल झाला असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. नदीकाठावरील गावांनी सतर्क राहावे असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे.